नमस्कार, ग्रो मोटिवेशन स्टोरीजमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे, तुम्हाला सुद्धा बायकोला खुश करायचे आहे का? ही अशी गोष्ट आहे ज्याचा विचार करून पुरुष काळजीत पडतात. पण तुम्हाला माहीत आहे का की रात्री झोपण्यापूर्वी फक्त 6 छोट्या गोष्टी केल्याने तुमचे आणि तुमच्या पत्नीचे आयुष्य आनंदी होऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गोष्टीचे पालन करणे अजिबात अवघड नाही बरं का. बहुतेक पुरुषांची समस्या ही असते की त्यांना समजत नाही की त्यांना पत्नीचा मूड कसा चांगला ठेवायचा आणि तिला आनंदी कसे ठेवायचे. पण त्यांना हे समजत नाही की साधारणपणे स्त्रिया फक्त साध्या गोष्टींची अपेक्षा करतात. जेव्हा पती अगदी साध्या साध्या गोष्टी करून त्यातून काळजी करतो, प्रेम करतो, तेव्हा पत्नीला नेहमी वाटते की तिला एक आधार देणारा जोडीदार मिळाला आहे जो तिला जपतो आहे. ही भावना पत्नीला आतून आनंदी ठेवते, जी बाहेरूनही दिसून येते. यासाठी तुम्ही काय करू शकतो याची एक भली मोठी यादीच आहे, पण आज मी तुम्हाला खास 6 स्पेशल अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही झोपण्यापूर्वी केल्या तर तुमची पत्नी नक्कीच आनंदी राहील. एक म्हणजे दिवस कसा गेला ते विचारा. घरी आल्या आल्या पती दमलेले असतात, त्यामुळे ते वैतागलेले असतात हे मान्य, पण त्याच पूर्ण दिवसभरात पत्नीने सुद्धा मेहनतीने घर आणि बाकीच्या जबाबदाऱ्या सांभाळलेल्या असतात, त्यामुळे ती सुद्धा दमलेली असणे साहजिकच आहेच. अशा वेळी तुमचा थकवा बाजूला ठेवून जर तुम्ही तिची विचारपूस केली आणि काही वेळ बाजूला बसून दिवस कसा गेला हे जरी विचारलं आणि तिची बडबड जरी ऐकून घेतली तरी पत्नी खुश होते. हे करून बघा, तुमच्या घरात रात्रीचे वाद होणारच नाहीत. दुसरं म्हणजे घरच्या कामात मदत करा. रात्रीच्या वेळी जशी पतीला झोप आलेली असते आणि त्याला लवकरात लवकर झोपी जायचे असते, अगदी तशीच अवस्था पत्नीची सुद्धा असते. पण तिला घरची कामे आवरायची असतात आणि त्यात खूप वेळसुद्धा जाणार असतो. अनेकदा याचमुळे पत्नीची चिडचिड होते. अशा वेळी तुम्ही एक समजूतदार पती म्हणून तिला घराच्या कामात मदत केली तर पत्नी नक्कीच खुश होईल. त्यामुळे दोघांनाही तुमचा मी टाईमसुद्धा मिळेल. तिसरं म्हणजे स्वीट सरप्राईज किंवा स्वीट मुमेंट्स. कितीही थकवा किंवा वाईट मूड असला तरी नवऱ्याने फक्त एक गुलाबही आणला तर बायकोचा मूड बदलून जातो. असे छोटे गोड क्षण दिवसभरात जे काही घडले ते विसरण्यास मदत करतात आणि नव्याने आनंदी करतात. ही अशी गोष्ट आहे जी नेहमी पत्नीच्या आठवणीत राहील आणि तिच्या आनंदाचे कारण असेल. चौथं म्हणजे तिला मिठी मारा.
रात्रीच्या वेळी कामावरून घरी आल्यावर तुमच्या पत्नीला मिठी मारा आणि तिला सांगा की तुम्ही तिच्यावर प्रेम करता. यामुळे तिला तुमच्या प्रेमाची आणि काळजीची जाणीव होईल. ही एक छोटीशी गोष्ट आहे जी तिला खूप आनंद देईल आणि वाद तो तर अजिबातच होणार नाही. दिवसभर ती घरात अविरत काम करत असते, कधीकधी वर्किंग असूनही घर सांभाळते. अशा वेळी तिची चिडचिड होणं स्वाभाविक आहे. म्हणून तुमची एक जादूची झेपी तिचा दिवसच गोड बनवू शकते. तिच्या मानसिक आणि शारीरिक गरजाही ओळखा. पाचवं म्हणजे पत्नीला तिच्या आवडीच्या गोष्टी करण्यासाठी वेळ द्या. रात्रीच्या वेळी पत्नीला तिच्या आवडीची गोष्ट करण्यासाठी वेळ द्या, जेणेकरून ती विश्रांती घेऊ शकेल आणि फ्रेश होऊ शकेल. उदाहरणार्थ, जर तिला वाचन आवडत असेल तर तिला तिचे आवडते पुस्तक वाचण्यासाठी वेळ द्या. जर तिला चित्रपट पाहणे आवडत असेल तर तिच्यासोबत एक चित्रपट पहा. ती एखादं काम करते आणि म्हणूनच तिच्यावर नाराज होऊ नका, तर तुम्हीही ती गोष्ट एन्जॉय करा. शिवाय तिला तिच्या हक्काचा वेळ द्या आणि मुलाबाळं असतील तर त्यांच्यासोबतही मजामस्ती करा. शेवटी एका स्त्रीचं सुख हे तिच्या मुलांमध्ये आणि कुटुंबातच दडलेलं असतं, म्हणूनच कुटुंबाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. सहावं आणि महत्त्वाचं म्हणजे घरी पोचलं की फोन बाजूला. दिवसभर तुम्ही घरी नसता, त्यामुळे घरी पोचता क्षणी फोन बाजूला ठेवून घरातील कामांना, मुलाचा अभ्यास किंवा त्यांच्या शाळेतील कामांना, बायकोला काय हवं काय नको असेल तर त्याची विचारपूस यास प्राधान्य द्या. ही संसारी पुरुषाची लक्षणे आहेत. जिथं पुरुष स्त्रियांच्या कष्टाची आणि मनाची जाणीव ठेवतो तिथं लक्ष्मी नांदते. फोन घेऊन बसाल तर बायकोला वेळ देणं शक्य होणार नाही आणि याचा राग निघून वाद होणार. ते टाळायचे असतील तर इलेक्ट्रिक उपकरणे वापरू नका. तर ही होती आजची माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.